नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 1 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आणि आता बघू शकाल तुम्ही खालच्या बाजूला 2 रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला छानसं सुंदर कमळच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आजूबाजूला 3 पाकळ्या काढून घेतलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये एक पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. खूप सुंदर रांगोळी आहे संक्रांतीसाठी, भोगीसाठी खूप सुंदर स्पेशल रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी साधी सोपी पद्धतीत आहे आणि 7 ते 1 टिपक्यांचं छोटी रांगोळी खूप सुंदर आहे. चला आता आपण गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. अगदी बघू शकाल तुम्ही प्रत्येक पानांच्या आतमध्ये लाईट गुलाबी रंग आणि डार्क गुलाबी रंग दोन्ही रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. मी गुलाबी दोन्ही लाईट आणि डार्क रंग घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि त्यानंतर मी पिवळा रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. चॉकलेटी रंगाच्या बॉक्सच्या आतमध्ये 3 पिवळा रंगाचे रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर अगदी बारीक टिपके ठेवत आहे. आणि आता बघू शकाल ही नंतर एक सुंदर डिझाईन तयार होतोय. आणि आता अगदी बारीक आपल्याला टिपके ठेवून तयार करून घ्यायचा आहे. पिवळा रंग घेतलेला आहे. आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या लाईनच्या 3 टिपक्याला आपल्याला एक गोलाकार तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला एक छानसं सुंदर गोलाकार करून एक छानसं सुंदर मटकाच्या आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घेत आहे. एक छानसं सुंदर ही ऊस तयार झालेला आहे आपला. आणि आता दोन्ही बाजूला आपल्याला असंच प्रकारे पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही लाईट हिरवा रंग सुद्धा घेऊ शकता, खूप सुंदर दिसतोय. आणि आता मी दोन्ही पानांच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपला डिझाईन तयार झालेला आहे. दोन्ही बाजूचा हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये मटकं तयार करून घेतलेलं आहे, ते किती सुंदर दिसत आहे. आणि बघू शकाल ही रांगोळी पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल. खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे, अगदी साधी सोपी पद्धतीत. आणि वरच्या बाजूला गोलाकार केलेला होता तिथं सुद्धा हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. खालच्या बाजूला मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. टोमॅटो कलर आहे, अगदी लाईट लाल रंग आहे. पूर्णपणे आपण लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपण लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला अगदी छोटंसं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. 6 फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे.
आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंगावरून तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक हिरवा रंगाच्या टिपके ठेवून थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून तयार करून घेतलेला आहे आणि आता ही सुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पिवळा रंगाच्या अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूला गोल आकारचे आपल्याला एक 3 ते 4, आता बघू शकाल तुम्ही, मी 5 गोलाकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला मी पांढरा रंग भरून पूर्णपणे तयार करून घेत आहे. तुम्ही हवं तर तुम्ही रंग पण घेऊ शकता ह्याच्या आतमध्ये. मी पांढरा रंग घेतलेला आहे आणि आता ही पूर्णपणे तयार झालेला आहे. आता ह्याच्या वरच्या बाजूला एक हाफ सर्कल आकारने गोल आकार केलेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे मी. आणि त्याच्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला मी अगदी बारीक पिवळा रंगाच्या रेष ओढून तयार करून घेत आहे पूर्णपणे. आणि आता ही एक छान सुंदर, आता बघू शकाल तुम्ही सूर्यासारखं दिसतोय. वरच्या बाजूला मी छानसं सुंदर सूर्य काढून तयार करून घेतलेला आहे आणि आता ही सुद्धा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी आता इथं एक छानसं सुंदर पतंग काढून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल एक त्रिअँगलचे बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये लाल आणि पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. खालच्या बाजूला मी मोरपंखीचे रंग घेतलेला आहे आणि ही पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपलं ही पतंग तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर आपलं पतंग तयार झालेलं आहे. आणि आता ही बाजूला मी एक दोन क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. अगदी बारीक पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे आणि पूर्णपणे आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडलं असले तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.